Malegaon तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये तीन वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती आणि या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून आज आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलं. आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आरोपीला आज कोर्टात आणलं जाणार असल्यानं Malegaon court च्या आवारामध्ये वातावरण हे तापलं होतं. आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी यावेळेस महिलांनी केली. आरोपीला कोर्टात आणणारा रस्ता देखील महिलांनी अडवून धरला होता. दरम्यान संतप्त महिलांनी उद्या Malegaon bandhची हाक दिलेली आहे.
या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे आणि त्याच्यामुळे जनक्षोभ आहे, प्रक्षुब्ध आहे. त्याच्यामुळे या घटनेमध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, तपासी अधिकारी यांना संपूर्ण डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्यांना योग्य असा वेळ दिला गेला पाहिजे म्हणून पोलिसांनी जे काय सात दिवस police custody मागितलेली होती, ती पूर्ण कस्टडी मेहरबान कोर्टाने मंजूर केलेली आहे आणि आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये रिमांड दिलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.